जय शिवराय मित्रांनो. राज्य सरकारच्या माध्यमातून 5 योजनेचे आता पैसे जमा केले जाणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अनुदान रक्कम जमा केली जाणार आहे. मित्रांनो, 2024ला ज्या शेती पिकाचं नुकसान झालं होतं त्यामध्ये शेती पिकाच्या नुकसानापोटी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आली होती आणि या 5 योजनेअंतर्गत आता नुकसान भरपाई असेल, पीक विमा असेल इत्यादी योजनेच्या काही महत्त्वाच्या नवीन योजना आलेल्या आहेत. त्या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अनुदानाची रक्कम वाटप केली जाणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जाणार आहे. मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर हे अनुदान रक्कम वाटप केली जाणार आहे, त्याचबरोबर 5 योजना कोणत्या आहेत आणि या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे कधी जमा केले जाणार आहे या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, अशीच नवीन अपडेट घेण्याकरता आणि आपल्या चॅनलची सभासद मिळवण्याकरता नक्कीच एक वेळेस चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट हे मिळत असेल. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. यामध्ये मार्च महिन्यात 2024ला शेती पिकाचं नुकसान झाल्यापोटी राज्य सरकारच्या माध्यमातून GRच्या माध्यमातून नुकसान भरपाई ही मंजूर करण्यात आली होती. मित्रांनो, गोंदिया जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. त्यानंतर कोल्हापूर, सांगली, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, बीड, नागपूर, त्यानंतर वर्धा, भंडारा, चंद्रपूर, ठाणे, पालघर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड या 24 जिल्ह्यात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. गारपीट असेल इत्यादी पावसाने इत्यादी जिल्ह्यातील शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. त्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून शेती पिकाचे पंचनामे हे करण्यात आले होते आणि या GRच्या माध्यमातून आता 24 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर अतिवृष्टीची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. तर मित्रांनो, दुसरी माहिती आहे पीक विम्यासंदर्भात. पीक विम्याचं सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकरी हे वंचित आहेत. काही प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यावर 25% अग्रिमचा पीक विमा वाटप करण्यात आला होता आणि यामध्ये बरेच शेतकरी यामध्ये वंचित आहेत. कोणत्याही प्रकारचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केलेला नाही. आता 9 विमा कंपनीच्या माध्यमातून 2023चा पीक विमा हा वाटप केला जाणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर ही अनुदानाची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. आता मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना 25% अग्रिमचा पीक विमा वाटप करण्यात आला होता. अशाही शेतकऱ्यांच्या खात्यावर 75% उर्वरित पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांना एकही रुपया मिळाला नाही अशाही शेतकऱ्यांच्या खात्यावर 2023चा पीक विमा हा वाटप केला जाणार आहे. 25% अग्रिमचा पीक विमा 9 विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप केलं जाणार आहे. तर मित्रांनो, तिसरी माहिती आहे. तिसऱ्या माहितीच्या संदर्भात सुद्धा आपण महत्त्वपूर्ण असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, इत्यादी बऱ्याच जिल्ह्यातील शेती पिकाचं परत एकदा नुकसान झालं होतं. म्हणजे जुलै महिन्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. 20 सप्टेंबर रोजी 3 GR काढण्यात आले होते आणि त्या 3 GRच्या माध्यमातून या 18 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर अतिवृष्टीची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. 2024च्या जुलै आणि ऑगस्ट महिन्यातील शेती पिकाचं नुकसानपोटी रायगड जिल्ह्यात सुद्धा नुकसान भरपाई ही पात्र करण्यात आली होती. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, चंद्रपूर, त्यानंतर मित्रांनो, मार्च महिन्यात आणि मे महिन्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं चंद्रपूर जिल्ह्यात. या चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाई अतिवृष्टी रक्कम ही वाटप केली जाणार आहे. मित्रांनो, पुणे, सातारा, सोलापूर, गोंदिया, पुणे, त्या पुणे जिल्ह्यात सुद्धा जुलै महिन्यात परत एकदा नुकसान भरपाई झाली होती. त्यानंतर नाशिक जिल्ह्यात सुद्धा नुकसान भरपाई झाली होती, म्हणजे नुकसान झालं होतं. धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर मित्रांनो, अहमदनगर जून आणि जुलै महिन्यात सुद्धा अवकाळी पावसाने शेती पिकाचं नुकसान झालं होतं. या जिल्ह्यात दोनदा नुकसान भरपाई वाटप केली जाणार आहे. त्यानंतर ठाणे जिल्ह्यात सुद्धा नुकसान भरपाई वाटप केली जाणार आहे. सांगली आणि सातारा या 18 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर अतिवृष्टीची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. मित्रांनो, त्याचबरोबर 2024ला सुद्धा अतिवृष्टी ही झाली होती आणि अतिवृष्टीच्या संदर्भात जवळपास शेतकऱ्यांच्या नुकसान भरपाईच्या संदर्भात, अतिवृष्टीच्या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून एक 23 सप्टेंबर रोजी एक काल GR काढण्यात आला होता आणि त्या 23 सप्टेंबरच्या GR नुसार 237 कोटीचा नुकसान भरपाई अतिवृष्टीची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. तर मित्रांनो, गडचिरोली जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. त्यानंतर वर्धा, चंद्रपूर, नागपूर, पुणे, सांगली, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम इत्यादी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर आता नुकसान भरपाई रक्कम वाटप केली जाणार आहे. म्हणजेच 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात 2024ची नुकसान भरपाई ही रक्कम वाटप केली जाणार आहे. मित्रांनो, त्या शेतकऱ्यांची आपण आकडेवारी सुद्धा कालच पाहिलेली आहे. शेतकरी किती पात्र करण्यात आलेले आहेत आणि त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर नुकसान भरपाई रक्कम ही किती वाटप केली जाणार आहे या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेतली होती. मित्रांनो, 237 कोटीची नुकसान भरपाई या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केले जाणार आहे. मित्रांनो, आता 2024च्या पीक विमा संदर्भात सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून मंजुरी देण्यात आलेली आहे आणि या शेतकऱ्यांच्या खात्यावर आता 2024चा पीक विमा सुद्धा पीक विमा कंपनीच्या माध्यमातून जे GR असतात त्या GRच्या माध्यमातून शेतकऱ्यांची क्लेम केल्यानंतर एका महिन्याच्या आत पीक विम्याची रक्कम ही वाटप केली जाणं अपेक्षित असते. शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम ही बंधनकारक असते. शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पीक विमा वाटप करणं बंधनकारक असते. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सुद्धा पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. अहिल्यानगरचा pik vima सुद्धा वाटप केला जाणार आहे. धाराशिव, हिंगोली, त्यानंतर मित्रांनो जवळपास 6 ते 7 कोटीचा pik vima आतापर्यंत मंजूर करण्यात आलेला आहे. जवळपास 2024च्या पीक विम्या संदर्भात सुद्धा महत्त्वपूर्ण GR घेण्यात आला होता. जवळपास राज्य सरकारच्या माध्यमातून त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून एक विशिष्ट परिपत्रक काढण्यात आला होता आणि त्या परिपत्रकाच्या माध्यमातून आणेवारी काढण्यात आली होती, म्हणजे 25% अग्रिमचा pik vima हा मंजूर करण्यात आला होता. मित्रांनो, आता हिंगोली जिल्ह्यात 2024च्या पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. यामध्ये 30 मंडळ हे पात्र करण्यात आलेले. त्यानंतर नांदेड जिल्ह्यात सुद्धा पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. 93 मंडळ यामध्ये पात्र करण्यात आलेले. त्याचबरोबर लातूर जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. यामध्ये शेतकऱ्यांच्या माध्यमातून सुद्धा क्लेम करण्यात आले होते, परंतु सरसकट pik vima हा मंजूर करण्यात आलेला आहे. 60 जे मंडळाचा pik vima या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा वाटप केला जाणार आहे.
तर मित्रांनो, जालना जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. 43 मंडळ यामध्ये पात्र करण्यात आलेले. परभणी जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झाल्यापोटी जवळपास 52 मंडळ यामध्ये पात्र करण्यात आलेले. धाराशिवसाठी 46 मंडळ पात्र करण्यात आलेले आणि छत्रपती संभाजीनगरसाठी 78 मंडळाची समावेश करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, बीड जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. यामध्ये 5 विमा कंपनीच्या माध्यमातून 9 विमा कंपनीच्या माध्यमातून 5 योजनेअंतर्गत जवळपास 37 मंडळ यामध्ये पात्र करण्यात आलेले. यवतमाळचे 40 मंडळ हे पात्र करण्यात आलेले. त्याचबरोबर अमरावतीचा आतापर्यंत आणेवारी आलेली नाही. या अमरावती जिल्ह्यात सुद्धा pik vima 2024 मिळण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, अकोले जिल्ह्यात सुद्धा आतापर्यंत आणेवारी आलेली नाही. जवळपास 52 मंडळ यामध्ये पात्र केले जाऊ शकतात. तर मित्रांनो, वाशिम जिल्ह्यात 44 मंडळाचे आणेवारी आलेली आहे आणि या 44 मंडळात सुद्धा लवकरच पीक विम्याचं वाटप हे केले जाऊ शकते. त्याचबरोबर मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यात 46 मंडळ हे पात्र करण्यात आलेले. मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यात जवळपास 45 मंडळ पात्र करण्यात आलेले. नाशिकच्या पीक विम्याच्या संदर्भात सुद्धा एक महत्त्वपूर्ण अपडेट लवकरच घेतल्या जाईल. मित्रांनो, एकंदरीत या 5 योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावर pik vima असेल, नुकसान भरपाई असेल, त्यानंतर अतिवृष्टी असेल, 2024 असेल, 2023 असेल, रब्बीचा pik vima असेल, खरीपचा pik vima असेल, या पीक विम्याचं वाटप हे केले जाणार आहे. तर मित्रांनो, रब्बीचा 2023च्या पीक विम्याच्या संदर्भात सुद्धा एक महत्त्वपूर्ण GR काढण्यात आलेला आहे. 9 विमा कंपनीला आदेश देण्यात आलेले आहे. ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून क्लेम करण्यात आले होते अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर प्रति हेक्टरी म्हणजे प्रति शेतकरी 1000 ते 500 रुपये अनुदान हे पीक विम्याचं वाटप करण्यात सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांच्या खात्यावर 1000 ते 500 रुपयाचा pik vima हा जमा करण्यात आलेला आहे. म्हणजेच हरभरा, हरभरा, गहू इत्यादी पिकाचा pik vima वाटप करण्याकरता लवकरच सुरुवात करण्यात येणार आहे. सुरुवातीचे काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याची रक्कम सुद्धा जमा करण्यात आलेली आहे. मित्रांनो, 5 योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान रक्कम वाटप केली जाणार आहे. अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण असा अपडेट होतं. नक्कीच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय मित्रांनो.